नमस्कार मंडळी, आज आपण बीटाचा एक नवीन वापर बघणार आहोत. तर चला बघूयात. तर इथे मी बीट छान असे कापून घेतलेले आहेत. फ्रीजमध्ये एक बीट राहिलं होतं, पण याचं काय करावं हे सुचत नव्हतं आणि बीट रोज खाऊन पण कंटाळा आला होता, तर नवीन काहीतरी बनवावं म्हटलं. तर हे आपल्या उपयोगासाठीच आहे, खूप महत्त्वाचं देखील आहे. तर मी मिक्सरमध्ये हे बारीक करून घेत आहे. तर आज आपण लिपस्टिक बनवणार आहोत बीटाचं. तर इथे छान असा हे बीटचा रस मी ह्या वाटीमध्ये काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हा रस काढून घेणार आहोत. तर बघू शकता थोडंसंच बीट होतं, तेवढा त्याचा एवढाच रस झाला आणि एवढाच आपल्याला पाहिजे होता. तर छान असं हे रस आपल्याला आटवून घ्यायचं आहे थोडंसं. तर त्याचा दाटसरपणा झाला, नंतर आपण हे एका वाटीत काढून घेणार आहोत. तर छान असं दाटसरपणा हे झालेला आहे ह्याचा. तर आता आपण ह्याच्यामध्ये वॅसलीन आणि खोबरं तेल हे दोन्हीचा वापर आपण इथे करणार आहोत, जे घरामध्ये अवेलेबल असतं म्हणजे असतंच. तर आपण छान असं थोडंसं तेल ह्यामध्ये ॲड करतो आहे. हे आपल्या ओठांसाठी खूप छान असं नॅचरली लिपस्टिक हे आपलं रेडी झालेलं आहे. तर कुठलं बी नैसर्गिक प्रोडक्ट वापरताना आपण न विचार करता वापरतो, त्याचा फायदाच असतो. पण जे बाजारात मिळणारे प्रोडक्ट्स असतात ते खूप म्हणजे बेकार म्हणता येणार नाहीत, पण कोणाला सूट होतात, कोणाला होत नाहीत. तर यासाठी आपण हे नैसर्गिक तयार करत आहोत. तर खूप छान आहे, अगदी बीट स्वस्तात भेटतं. तर बघू शकता थोड्या वेळानंतर हे खूप छान असं घट्ट देखील झालेलं आहे. तर बघू शकता छान ह्याचा कलर खूप सुंदर येतो, अगदी फेंट आणि नॅचरल. तर तुम्ही बघू शकता मी इथं अप्लाय करून दाखवते हातावर, बघू शकता तुम्ही खूप छान असं हे रेडीमेड झालेलं आहे आपलं. बघू शकता तुम्ही डार्क देखील लावू शकता, फेंट देखील लावू शकता. बीट खाण्यासाठी उत्तम असतं, शरीरासाठी उत्तम असतं, तसंच आपल्या शरीरावरील त्वचेसाठी देखील आपण हे उत्तम केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे रेडीमेड तयार झालेलं आहे. जसं संपेल तसं तुम्ही फ्रेश देखील तयार करून ह्याचा वापर करू शकता. हे अगदी महिना दोन महिने निवांत जातं. तुम्ही बी नक्की ट्राय करून बघा.